धामणगाव रेल्वे नगर परिषदेत अध्यक्षपदासाठी राजकीय वातावरण रंगले आहे. पाच ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले असून भाजपकडून अर्चना रोठे तर काँग्रेसकडनं वर्षा वसंत देशमुख यांनी अर्ज दाखल केला आहे. या दोघींमध्ये मुख्य लढत पाहायला मिळून शकते आहे अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे इतर कोणत्याही पक्षाने अध्यक्षपदासाठी उमेदवार न उतरवल्याचे समजते आहे. धामणगाव रेल्वे नगर परिषद निवडणुकीची प्रक्रिया सुरू होताच शहरात राजकीय चर्चांना उधाण आले आहे. अध्यक्षपदाकरिता यावर्षी एकूण पाच ऑनलाईन अर्ज दाखल झाले आहेत. मात्र मुख्य सामना दोन पक्षांमध्ये पाहायला मिळू शकतो. भाजपकडून अर्चना रोठे यांनी अर्ज दाखल केला आहे, तर काँग्रेसकडून वर्षा वसंत देशमुख या निवडणुकीत उतरले आहेत. दोन्ही महिला उमेदवारांनी आपल्या पक्षाच्या बैठकीतूनच अंतिम तयारी सुरू केली असून स्थानिक पातळीवर समर्थकांमध्येही उत्सुकता वाढलेली दिसते. नगराध्यक्ष पदाकरिता इतर कोणत्याही पक्षाने अधिकृत उमेदवार दिली नसल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे या निवडणुकीत भाजप विरुद्ध काँग्रेस असा थेट सामना दिसू शकतो. नागरिकांचा कल, स्थानिक राजकीय समीकरणे आणि गत निवडणुकांचे निकाल पाहता यावेळी कोण बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहेत.